नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. विक्की कौशल आणि रश्मिका मंदाना यांच्या मुख्य भूमिका असलेला छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. मात्र प्रदर्शनापूर्वीच हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात अडकला होता. हा वाद आता निवळला आहे. मात्र या चित्रपटातील अनेक डायलॉग्सवर आक्षेप घेत त्यांना कात्री लावण्यात आली आहे, तर त्या जागी काही नवीन डायलॉग देखील सुचवण्यात आले आहेत. कोणते आहेत हे डायलॉग आणि सेन्सॉर बोर्ड नेमकं काय म्हणाले पाहूयात. छावा चित्रपटातील अनेक सीनवर आणि डायलॉगवर सेन्सॉर बोर्डाने आक्षेप घेतला आहे. त्यानुसार आता नवे बदल करून मग हा चित्रपट प्रदर्शित केला जाणार आहे. सुरुवातीला हा चित्रपट ज्या कादंबरीवर आधारित आहे त्याविषयीचा डिस्क्लेमर ऍड करावा लागणार आहे. त्याचबरोबर चित्रपटातून कोणत्याही ऐतिहासिक व्यक्तीची बदनामी करण्याचा हेतू नाही हे सुद्धा सांगावं लागणार आहे. त्याचबरोबर चित्रपटातील एक शिवी म्यूट करण्यास सांगण्यात आले. तसेच एका सीनमध्ये मराठा सैन्यातील योद्धे साड्या नेसून दाखवण्यात आलं होतं, तो सीन वगळला जाणार आहे. यासह आता कोणते डायलॉग्स वगळून नवे डायलॉग लिहिले गेले आहेत ते पाहूयात. मुघल सल्तनत का जहर हा डायलॉग बघून आता उस समय कई शासक और सल्तनत खुद को जिंदा रखने की कोशिश कर रहे थे असा संवाद असणार आहे. तर खून तो अखेर मुगलों का ही है हा डायलॉग ऐवजी खून तो है औरों का ही हा डायलॉग असेल. याबरोबरच एका सीन मध्ये आमीन शब्द काढून त्याऐवजी जय भवानी शब्द असणार आहे. सोळा वर्ष बदलून चौदा वर्ष, तर बावीस साल का लडका बदलून चोवीस साल का लडका आणि नऊ साल बदलून कई साल असे बदल सुचवण्यात आले आहेत. हे सर्व बदल केल्यानंतरच चित्रपट प्रदर्शित केला जाणार आहे. छावा या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई हे दोघेही लेझिम नृत्य करताना दाखवले होते. मात्र अनेकांनी या सीनला विरोध केल्यामुळे हे दृश्य हटवण्यात आलं आहे. त्याचबरोबर आता सात ते आठ डायलॉग देखील सेन्सॉरच्या कात्रीत अडकल्यामुळे बदलावे लागणार आहेत. हे बदल करून हा चित्रपट प्रदर्शित केला जाणार आहे. दरम्यान या चित्रपटाला यू एस सिक्स्टीन ची रेटिंग देण्यात आली असून चौदा फेब्रुवारीला चित्रपट देशभरात प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाच्या प्रदर्शनाची प्रेक्षक उत्सुकतेने वाट पाहतोय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.